या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. केंद्र सरकारने 15 वर्षाच्या आतील रिक्षांना व अन्य वाहनांना लादण्यात आलेले बेकायदेशीर योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क प्रतिदिवस 50 रुपये तात्काळ वाहन प्रणालीमधून हटवण्याबाबत उपरोक्त विषयांकित निवेदन सादर करण्यात येतं की वाहतूक संघटना संयुक्त महासंघ ही शासन दरबारी रितसर नोंदणीकृत महासंघ असून या महासंघाच्या माध्यमातून चालक व मालकांच्या विविध प्रश्नासंबंधी कार्य केलं जातं. चालकांना येत असलेल्या अडचणी व त्यासंबंधी तक्रारी सातत्याने महासंघाकडे येत असतात. त्यांचं सनदशीर मार्गाने निराकरण करण्याचा प्रयत्न महासंघ करत असतो. परिवहन संवर्गातील वाहनांचं ST, luxury buses, taxi, truck, tempo या वाहनांसह रिक्षा या हलक्या प्रवासी वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी विलंब झाल्यास केंद्रीय मोटर वाहन नियम 1989चे नियम 81च्या तक्त्यामधील अनुक्रमांक 11 अनुसार प्रतिदिन 50 रुपये दंड शुल्क लावण्यास दिनांक 21 मे 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन विभागाने राज्य परिवहन आयुक्त कार्यालयातर्फे 7 मे 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या पत्रानुसार अचानकपणे कोणतीही पूर्वकल्पना न देता सर्व प्रवासी व परिवहन वाहनांवर हा दंडाचा दणका लावण्यात आला. याबाबत केंद्रीय मोटर वाहन कायद्यानुसार 2017 मध्ये वाहनांची पासिंग संपल्यानंतर सदर 50 रुपये प्रतिदिन दंड आकारण्यास सुरुवात झाली. परंतु याबाबत मुंबई येथील एका संघटनेनं केंद्र शासन अधिसूचना क्रमांक GSR 1 1183 दिनांक 26/12/2016 विरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल करून दाद मागितली होती. त्याप्रमाणे सदर दंड आकारण्यास उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. तसेच पुणे येथील एका संघटनेने केंद्रीय अधिसूचना क्रमांक 714 4 ऑक्टोबर 2021 विरुद्ध 15 वर्षावरील रिक्षांना प्रतिदिवस 50 रुपये फिटनेस विलंब शुल्क आकारणी रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. सदर दोन्ही याचिकेतील विषय वेगवेगळे असताना सुद्धा सदर दोन्ही याचिका यांची एकत्रित सुनावणी घेऊन या दोन्ही याचिका दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी उठवत खारिज केल्या होत्या व उच्च न्यायालयाच्या या निर्णयाचा आधार घेऊन परिवहन आयुक्त कार्यालयातर्फे दिनांक 7 मे 2024 रोजी नोटिफिकेशन काढून सरसकट सर्व वाहनांवर फिटनेस विलंब शुल्क प्रतिदिवस 50 रुपये आकारणी सुरुवात केलेली होती. हातावर पोट असणाऱ्या रिक्षा चालकांची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. या नियमाप्रमाणे 1 लाखांची रिक्षा त्यास रिक्षास दंड 1,20,000 पेक्षा जास्त होतोय. अशा परिस्थितीमध्ये रिक्षा चालक आपला व्यवसाय पूर्णपणे ठप्प करून आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. रिक्षा व्यवसाय हा स्थानिक व्यवसाय असून त्याची वेग मर्यादा कमी असते. आसन क्षमताही फक्त 3 प्रवाशांची आहे. रिक्षा व्यवसाय दिवसात फक्त 200 ते 500 रुपयांचा असल्यानं एवढा दंड भरणं रिक्षा चालकांना शक्य नाही. तरी आपण रिक्षा चालकांची मायबाप असून आपण या जुलमी व अन्यायकारक रिक्षा फिटनेस विलंब शुल्कातून रिक्षांना वगळण्यात यावं अशी नम्र विनंती.
आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण जे सरकारने, केंद्र सरकारने जे 50 रुपये विलंब पासिंग दंड आकारलेला आहे त्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हजारो रिक्षाचालक बांधव इथं उपस्थित आहे. आमची मागणी सरकारतर्फे एकच आहे की जे 2016 साली आपण जे GR काढून रिक्षाचालकांवर भूदंड लावलेला आहे आणि जे दंड जुलमी दंड लावलेला आहे त्या जुलमी दंड त्वरित रद्द करावे, अन्यथा येणारे 10 दिवसात जर आपण हे जुलमी दंड रद्द नाही केलं तर सर्व रिक्षा महाराष्ट्रातील पूर्ण 16 लाख रिक्षा हे रस्त्यावर सोडून आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आमच्यासोबत सर्व संघटना सामील झालेले या आंदोलनामध्ये, का म्हणजे हे सर्व रिक्षा चालकांचे हितासाठी आंदोलन आहे आणि हे कोणतेही संघटनाचं नसून हे पूर्ण रिक्षा चालकांनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमचे मार्गदर्शक सलीमभाई मुल्ला साहेब, पासिंग विलंब आकार जे आहे दिवसाला 50 रुपये असं या प्रकारे दंड लागलेला आहे, जेणेकरून आज सोलापुरातील 50 ते 60% रिक्षा असे आहे ज्यांना 10,000 ते 1 लाखपर्यंत दंड बसलेला आहे. तर त्या दंडाविरोधात आम्ही हे केलेलं आहे आणि आमचे मार्गदर्शक आमचे मामा अजीज खान साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे एक दिवस लक्षण उपोषण केलेलं आहे.
रिक्षा चालकाला हे शासन ते रिझर्व्ह बँक समजत आहे. त्यांच्या दैनंदिन उत्पन्नातून जेवढी लूट करता येईल तेवढी लूट करायची रोज नवीन नवीन फंडे या ठिकाणी सरकार शोधत आहे आणि याचाच परिपाक म्हणून आज या ठिकाणी जे 2016ला जो निकाल झाला होता, जो निर्णय झाला होता, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्राचा परिवहन विभाग करू लागला आणि त्या परिणामी आज अनेक रिक्षा चालकाला लाख लाख रुपये दंडाला, विलंब शुल्काला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. प्रचंड असा असंतोष रिक्षा चालकामध्ये निर्माण झालेला आहे. आजचा हा आंदोलन लाक्षणिक जरी असलं तरी याला एक विशेष असं महत्त्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे, कारण कुठल्याही एका संघटनेचं हे आंदोलन नाही, हे आंदोलन रिक्षा चालकाचं आंदोलन आहे. संघटना विरहित या ठिकाणी आंदोलन स्वतःच्या हक्कासाठी रिक्षावाल्यांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनात आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि भविष्यातील आगामी उग्र आंदोलनाची चुणूक या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आता हे पहिला टप्पा तर या ठिकाणी झाला, ह्याच्या पुढं आम्ही या ठिकाणी संपूर्ण रिक्षा चालकामध्ये या ठिकाणी हे करून या सरकारला सळोगी पळो करणार. याकरता परत एकदा सोलापूरच्या इतिहासात जे नमूद होतं त्या पद्धतीने रिक्षावाल्यांचा अभूतपूर्व संपसुद्धा होईल, उग्र मार्गाने आंदोलन होतील, मोर्चे होतील, निवेदनं होतील. वेळ प्रसंगी आमच्या ज्येष्ठ सहकार्याने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या विधान भवनावर सुद्धा आम्ही धडकल्यास मागे पुढे होणार नाही. नाहीतर या ठिकाणी या माध्यमातून सरकारला आमचा इशारा आहे, आज रिक्षा चालकाच्या आंदोलनाला तुम्ही लाईटली घेऊ नका, नाहीतर जरांगे पाटलांना जे तुमचा हाल केलं या लोकसभेत त्याच्यापेक्षा वाईट हाल विधानसभेत हे रिक्षा चालक केल्याशिवाय सोडणार नाहीत, याची जाणीव या सरकारनं ठेवावी.
अजीज खान. गेले 20-25 वर्षापासून केंद्र व राज्य सरकार राज्यातील किंवा भारत देशातील रिक्षा चालकांच्या उत्पन्नाला भोकं पाडण्याचं काम केलेलं आहे आणि आज अशी परिस्थिती आहे, यांच्या उत्पन्नाला एवढे भोकं पडलेले आहेत, तो सर्व भोकं मिळून संपूर्ण फाटलेलं आहे, भगदाड झालेलं आहे, अशी परिस्थिती आज झालेली आहे. आज रिक्षा चालकांच्या तांत्रिक योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाकरता शासनाने विलंब शुल्क म्हणून दररोज 50 रुपये आकारण्याचा मानस केला आहे, तशी अधिसूचना काढली, आदेश काढलेले आहेत आणि हे आदेश रिक्षा चालकांना पूर्णपणे धुळीस मिळवणार आहे, त्यांच्या संसाराची राखरांगोळी करणारा ठरणार आहे. व तसेच याआधी केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मुक्त परवाना किंवा रिक्षाची आयु मर्यादा 15 वर्षाची अशा अनेक प्रकारे त्यांनी रिक्षा चालकांच्या उत्पन्नाला भोकं पाडण्याचं काम केलेलं आहे. याकरता आज आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक संप करून पुढील तयारी करणार आहोत आणि पुढे मुंबईला परिवहन आयुक्त कार्यालय या ठिकाणी भीक मागो आंदोलन सारखं आंदोलन करणार, कारण आमच्या रिक्षा चालकाकडं हा दंड भरण्यासारखी आमची परिस्थिती नाही आहे. आम्ही हा दंड शासनाला लागलेली भीक भरून काढण्याकरता भीक मागो आंदोलन करून शासनाला आम्ही या 50 रुपयाप्रमाणे भीक देणार आहोत.